कीर्तनकार म्हणजे समाजाचं प्रबोधन करणारे, समाजाला चांगली दिशा दाखवणारे असतात. नगर जिल्ह्यामध्ये सध्या कीर्तनकार संग्राम भंडारे आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे जे काय आरोप प्रत्यारोप होत आहेत ते बघून खूप वाईट वाटतंय. कारण जे कीर्तनकार वारकरी संप्रदायाशी आपल्या जोडले गेलेले आहेत, वारकरी संप्रदाय हा सत्याने अहिंसेची शिकवण देतो. वारकरी संप्रदाय कीर्तनकार हे संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराजांशी जोडले जातात आणि तिथेच जेव्हा या कीर्तनकारांकडून मला नथुराम गोडसे व्हायला लागेल असं म्हटलं जातं किंवा लॉरेन्स बिश्नोईचा दाखला दिला जातो तेव्हा खूप वाईट वाटतं. त्यांनी जर असं म्हटलं असतं की मला आता संत तुकाराम महाराज व्हावं लागेल, संत ज्ञानेश्वर महाराज व्हावं लागेल, तर आम्हीही त्यांना शाबासकी दिली असती. आणि बाळासाहेब थोरात हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, अनेक वर्ष राजकारणात आहेत, ते सरळ मार्गी असणारे कार्यकर्ते आहेत. पुढे कदाचित कधी काँग्रेसची सत्ता आली तर ते मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार सुद्धा आहेत, परंतु राजकारणी लोकांच्या नादाला कीर्तनकारांनी लागू नये. मला वाटतंय की अनेक कीर्तनकार सुद्धा जे आहेत ते फार चांगल्या पद्धतीनं कीर्तन करतात, परंतु अनेक कीर्तनकार हे राजकारण्यांच्या ज्या आहेत त्या वळचणीला बांधले गेलेले आहेत. त्यामुळे कीर्तनकारांनी कीर्तनाचं काम करावं, वारकरी संप्रदाय बदनाम होऊ नये अशा पद्धतीची जी आहे ती वक्तव्य करू नयेत. आणि बाळासाहेब थोरात यांच्यावर सुद्धा ज्या पद्धतीचं तुम्ही वक्तव्य केलंय, खरं तर सत्य आणि अहिंसा मानणारा वारकरी संप्रदाय आणि कीर्तनकार अशा पद्धतीचं हिंसात्मक वाक्य किंवा वर्तन करू शकत नाही. त्यामुळे बाळासाहेब थोरातांनी सुद्धा अशा कीर्तनकारांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करावं.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.